नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होण्याच्या मार्गावर असे आम्ही का म्हणतो? तुम्हाला हे ऐकून धक्का बसला ना? मग ऐका, ही बातमी आम्ही आज दिली त्याचं कारण हे तसंच आहे. मित्रांनो, चक्क लाडक्या बहिणींनीच ही मागणी केलेली आहे. लाडकी बहीण योजना महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी तयार केलेली महाराष्ट्रातील एक प्रमुख योजना आहे. मात्र आता असं काय घडलं की महिलांनी स्वतःहूनच ही योजना बंद करा अशी मागणी केली आहे. यानंतर मात्र दर महिन्याला लाडक्या बहिणीचा 1500 हप्ता भेटतो आणि यामुळे काही महिलांचा उदरनिर्वाहही चालतो. मात्र सध्याची परिस्थिती अशी काय घडत आहे, सध्या असं वातावरण काय बिघडत आहे की चक्क ज्या योजनेसाठी महिला स्वतः पुढाकार घेऊन लाडका भावांना राख्या बांधत होत्या, त्या योजनेबद्दल आता महिलांना स्वतःचाच राग आलेला आहे आणि ही योजना बंद करण्याचा घाट घाला असं महिलांनी चक्क सांगितलेलं आहे. हे प्रकरण काय आहे ही सर्व माहिती मी आपल्याला या व्हिडिओमार्फत देणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील एक चमत्कारिक आणि चांगली योजना मानली जात होती, कारण या योजनेमुळे सरकारला सत्तेत बसवण्याचे पायमुळं रवल्या गेले आणि या योजनेचे मुख्य उद्दिष्ट होते लाडक्या बहिणीला गरीब रेषेतून वर काढणे. मात्र सध्या प्रकरण असं सुरू आहे की लाडक्या बहिणीच्या पैशामुळे एकीकडे महागाई वाढत आहे, तर एकीकडे लाडक्या बहिणीचे पैसे कधीही वेळेवर भेटत नाहीत. ह्याच गोष्टीमुळे त्रस्त झालेल्या महिलांनी असं पाऊल उचललं जे ऐकून आपल्यालाही धक्का बसेल. लाडक्या बहिणीचा लाभ खरं तर सरकारची योजना असल्यामुळे दर महिन्याला थेट डीबीटीद्वारे 1500 रुपये खात्यात भेटत होतात. मग यामुळे जे आहे महिलांना जे आहे स्वतःचे आर्थिक सक्षमीकरणासाठी पाऊल उचलण्यास मदत होत होती. दर महिन्याला भेटणारा लाभ हे काही महिने सुरळीत चालला, मात्र काही महिन्यानंतर मात्र हा लाभ मागं पुढे होत गेला. थोड्या दिवसानंतर महिलांना लक्षात यायला लागलं की तेलाच्या किमती वाढल्या, बाकीच्या किमती वाढल्या, मात्र लाडक्या बहिणीच्या 1500मध्ये असं काय म्हणून वेगळं होत आहे, मात्र हेच पैसे महागाई भत्त्यात जात आहेत. आणि यानंतर मात्र हळूहळू चर्चा चालू झाली की लाडक्या बहिणीचेच पैसे महागाई भत्त्याच्या कामाला येत आहेत, मग काय फायदा या योजनेचा? तरी पण बहिणींनी शांतता ठेवली. मात्र प्रकरण इथंच न थांबता प्रकरण पुढे गेलं. हळूहळू आपल्याला लक्षात येऊ लागलं की प्रत्येक महिन्याच्या लाडक्या बहिणीच्या पैशाला उशीर होत आहे. काही बहिणी त्यावर अवलंबून असतात. खेडेपाड्यातील गरीब महिलांना त्याच्यावर उदरनिर्वाह चालतो. काही लोकांनी स्वतःच्या बाकीच्या योजनेचा लाभ सोडून लाडक्या बहिणीचा लाभ स्वतः कंटिन्यू ठेवला होता.
मात्र अशा पद्धतीत कधीही महिन्यावर वेळेवर पैसे येत नसल्याने त्रस्त झाल्या महिलांनी काही आता पाऊल उचलली. 50-50 महिला एकत्र जमल्या आणि त्यांनी लाडक्या बहीण योजनेचे पैसे बंद करा अशी सरकारकडे मागणी केली. ही घटना सोलापूर जिल्ह्यातली असून सोलापूर जिल्ह्यामध्ये 50 महिला एकत्र येऊन सरकारला हात जोडून विनंती केली आहे की तुमच्याच्यानं देणं होत नसेल तर ही योजना बंद करा. आमचे कोणत्याही महिन्यात पैसे रेग्युलर आलेले नाही आहेत. प्रत्येक महिन्याच्या पैशाला टाळाटाळ होते आणि अशामुळे आमचा उदरनिर्वाह चालू शकत नाही. मग आम्ही काय करायचं? आणि संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आम्हाला सुरू करा. लाडक्या बहिणीच्या योजनेपेक्षा ते तरी आम्हाला निराधार म्हणून भत्ता भेटेल. मात्र तोही भत्ता 1500चाच आहे. मात्र तो केंद्राचा असल्यामुळे रेग्युलर येतो. राज्य सरकारचा हा महत्वाकांक्षी लाडकी बहिणीचा निर्णय मात्र आता स्वतः महिला चिडून बंद करा म्हणण्याची ही पहिलीच वेळ आलेली आहे. आजपर्यंत खुश आणि आनंदित असलेल्या महिला मात्र आज चिडलेल्या पाहायला होत्या. आता जूनचा हप्ता आपण किती दिवस झालं वाट बघत होतो, मात्र जूनचा हप्ता काही पडला नाही. शेवटी जुलैच उघडला. जुलैच्या 4-5 तारखेपासून काही लोकांना याचा हप्ता भेटला. मात्र 3 दिवस होऊनही अद्याप पूर्ण महिलांना जूनचा हप्ता पूर्ण भेटला नाही. आता यानंतर मात्र सरकारमधील एक मंत्री सांगत असतात की या जूनचा हप्ता जे आहे टप्प्याटप्प्याने भेटेल, मात्र येत्या 3-4 दिवसात सगळ्यांचे टप्पे पूर्ण होतील. असं असलं तरी सरकारच्या लाडक्या बहीण योजनेचा फायदा महिलांना व्हायच्या जागी नुकसान जास्त होत असल्याचंही समजतं. कारण जूनचा हप्ता अजूनही काही महिलांच्या पदरात पडला तर काही जिल्ह्यांच्या महिलांच्या पदरात अजूनही पडला नाही. मात्र त्या लाडक्या बहिणींनी काय पाप केले असा संतप्त सवाल जे आहे महिलांनी उपस्थित केला आहे. जर तुमच्यावर आम्ही निर्भर असू, तुमच्यावर आम्ही बसलेलो असू, तर तुम्ही पैसे द्यायला टाळाटाळ का करता? महिन्याला तुम्हाला पैसे देणं होत नसतील तर ही योजना बंद केलेली चांगली, असेही लाडक्या बहिणींनी सवाल उपस्थित केले. आणि यानंतर मात्र याच्या जागी संजय गांधी निराधार योजना चालू करा असेही महिलांनी सांगितले. यासोबतच मंत्री आदिती तटकरेंनी सांगितले की 3 ते 4 दिवसात लाडक्या बहिणीचे येत्या संपूर्ण पैसे पडले जातील. कारण काय प्रॉब्लेम होता हे फक्त लाडक्या बहिणींनाच माहीत असेल. कारण येत्या काही दिवसांपासून मी सांगत आहे की सरकार स्ट्रिक्टली चेकिंग करत आहे, प्रत्येकाचे फॉर्म तपासत आहे. आता यामध्ये जवळपास आकडा निश्चित होतो की 10 लाख लाडक्या बहिणींचे फॉर्म तपासून त्यांच्या त्रुट्या निघालेल्या आहेत. आणि आता ह्या 10 लाख त्रुट्या जर सरकार बाद करणार असेल तर मात्र लाडक्या बहिणींना काय करावं हे समजत नाही. आजपर्यंत दिलेले पैसे आता अचानक बंद होणार या भीतीने लाडक्या बहिणींना टेन्शन आलेलं आहे. त्यात ही बातमी प्रचंड व्हायरल होत आहे.
सोलापूर जिल्ह्यात 5-50 म्हणजेच 50 लाडक्या बहिणींनी उठाव करत सरकारला हात जोडून सांगितलं आहे की तुम्ही ही योजना बंद करून टाका, कारण यामुळे आमचा फायदा तर काही होत नाही, पण वेळेवरनं पैसे आल्यानं नुकसानच जास्त होत आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणीसोबत इतर अपडेटसाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.